श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. सतनमो आदेश. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपाआशीर्वादाने मी दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस बुधवार रोजी पूजनीय श्री सागरनाथजी गुरुजी यांच्याशी यूट्यूब चॅनल व्हॉट्सअपच्या माध्यमातून संपर्कात आलो. त्यांचे अमृततुल्य मार्गदर्शन ऐकले आणि दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी प्रथमच बजरंगबानची दीक्षा घेतली व त्यांनी पाठवलेल्या टेलिग्रामच्या माध्यमातून व्हिडिओ रेकॉर्डिंगमधील केलेल्या मार्गदर्शनानुसार दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीसला झालेल्या गुरुपौर्णिमेच्या रात्री पूजेची मांडणी करून एकाच बैठकीत संकल्पित एकशे आठ Bajarangbaan पाठ वाचनाची सेवा पूर्ण केली. पूज्य श्री सागरनाथजी गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्याच दिवशी सोमवारी दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ ते दहा वाजता आमच्या घरी नैवेद्य आरतीच्या वेळेसच दोन ते तीन वानर माकड पावसाळ्याचे दिवस असताना सुद्धा घराच्या अंगणातील बागेमध्ये येऊन शांत बसले व त्यांनी हनुमंतरायांचे जणू दर्शनच घडवले व बजरंगबानची सेवा केल्याचं समाधान मनाला भावून गेलं. गुरुजी, आपण धन्य आहात. आपल्या मौलिक मार्गदर्शनाने केलेल्या बजरंगबानच्या सेवेचे महत्त्व कळले. संत नमो आदेश. जय श्री स्वामी समर्थ.